म्हणून पण माझे व्हिडिओ रेग्युलर अजिबातच नाही आहेत. ते की तुम्हाला डिप्रेशन पण येऊ शकतं. एरियात आपण आम्ही आता राहतो आहे अमेरिकेत, तिथं हा सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे डिलिव्हरी.
जास्त प्रमाण आहे.
त्याच्यानंतर हे वेगळं होतं काहीतरी की माझी एकतर चिडचिड जास्त होते, माझं घरातून बाहेर पडणं पूर्ण बंद झालं. असं मला कधी झालं नव्हतं.
तर
मी असं म्हणेन की आपल्या हेल्थकडं अजिबात दुर्लक्ष करू
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलवरती मी संगीता तुमचं स्वागत करते. तर हा व्हिडिओ दोन तीन आठ आठवड्यापासूनचा रखडलेला व्हिडिओ असं म्हणायला हरकत नाही. तर दोन तीन आठवड्यापूर्वी आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो. माझं हेल्थ चेकअप करायचं होतं. इयरली चेकअप इथं करून घेतात, तर त्यासाठी गेलो होतो आणि मला अजून काही काही त्रास होते, तर त्यानिमित्तानं म्हटलं ते इयरली चेकअपमध्ये सगळंच होऊन जाईल म्हणून गेलो होतो. तर का गेलो होतो, मला काय त्रास झाला आहे सांगेनच. त्याआधी आम्ही जो दवाखान्यात गेलो तो व्हिडिओ शेअर करते. आणि तिथं ज्या माझ्या डॉक्टर होत्या, किरण जोशी, डॉक्टर किरण जोशी आहेत आणि त्यांची मुलगी, त्या दोघींनी मला डिलिव्हरीच्या डिली सॉरी प्रेग्नन्सीच्या वेळी त्यांनी माझी काळजी घेतली होती. असं परदेशात राहत असताना एकतर इंडियन डॉक्टर मिळणं आणि त्यात ते इतकं प्रेमळ आपुलकीनं आपली चौकशी करणं, काळजी घेणं सहजासहजी असं होत नाही. मी इथं आल्यापासून त्यांनाच दाखवते. माझे काही प्रॉब्लेम असले तर. आपल्या लेडीजचे भरपूर प्रॉब्लेम असतात. जनरली आपण याविषयी बोलत नाही, कोणाला बोलायला आवडत नाही, पण ते आता काही मी इथं सांगत नाही. पण फक्त त्या मी इथं आल्यापासून मी त्यांनाच कन्सल्ट करते, दाखवते. माझं दोन हजार एकवीसमध्ये इथं आल्यावरच डिसेंबरवेळी एक्टोपिक एक्टोपिक प्रेग्नन्सी तुम्हाला ऐकून माहीत असेल नसेल तर ते मला झालं होतं. तर त्यावेळी मला ऑपरेशन करावं लागलं. याच डॉक्टरचा आम्हाला खूप आधार मिळाला होता, त्या आणि त्यांच्या मुलगीचा. तर एक्टोपिक प्रेग्नन्सी कुणाला माहीत नसेल तर मी त्याच्यासाठी तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर मी त्याचा स्पेशल व्हिडिओ करेन. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा. माझा इथला अनुभव शेअर करेन. एक्टोपिक प्रेग्नन्सी म्हणजे काय ते सगळं सांगेन. नक्कीच तुमच्या फायद्याचा होईल. तुम्हाला नाही होईल, तुमच्या आसपासच्या ओळखीच्या मैत्रिणींना होईल. खरं तर ते मला पण माहीत नव्हतं, इथं आल्यावरच समजलं जेव्हा ते माझ्याबरोबर घडलं, तर ते पण सांगेन. आणि तो अनुभव भयानक होता. त्यामुळं मैत्रिणींनो मी असं म्हणेन की आपल्या हेल्थकडं अजिबात दुर्लक्ष करू नका. डॉक्टर पण आम्हाला तिथं भेटल्या. माधवला त्यांनी पहिल्यांदा बघितलं तर त्यांची रिॲक्शन वगैरे मी रेकॉर्ड केले हळूच, तर ते पण दाखवते तुम्हाला. डॉक्टर पण बघायला मिळेल. व्हिडिओ बघून या, मग आपण जो मेन मुद्दा आहे त्याविषयी बोलू.
Hello.
Hello.
Thank you.
So good to see you.
Hi, how are you?
<laughs> So he's the one.
Oh my goodness, you have pretty big eyes.
Yes, bright eyes.
Look at that. How old are you now?
He's ten, ten months.
Ten months.
Ten months?
Yeah.
Oh, okay, okay.
<laughs>
Come, come.
दोन तीन महिने मला दोन तीन महिन्यात मला असं जाणवायला लागलं की माझी एकतर चिडचिड जास्त होते. त्याच्यानंतर मागच्या दोन महिन्यात असं झालं की मला पोटात दुखायला सुरू झालं आणि दोन तीन दिवस ती कळ खूप जास्त होती. मला वाटलं हा मूतखडा वगैरे आहे की काय, पण मूतखडा असला की ती जी कळ वेगळी असते. मला पण पहिल्यांदा वाटलं ही तेच आहे, पण ही कळ थोडी कमी होती, एवढी नव्हती. पण ते दोन दिवसात कमी आलं. इथं काय होतं, डॉक्टरची अपॉइंटमेंट, आपल्याला आत्ता त्रास होतो आहे तर आत्ता आपण इंडियात जाऊ शकतो, भारतात जाऊ शकतो डॉक्टरकडं. इथं तसं नाही, इथं अपॉइंटमेंट मिळते मग जाऊ शकतो. डॉक्टरची अपॉइंटमेंट आमचा मिळ येईपर्यंत माझा तो त्रास कमी झाला, कारण मी घरात पेन किलर घेतल्या होत्या. वॉशरूमला जाताना मला ते थोडा हलका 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 त्रास होता. मला दाखवायचंच होतं काही पण करून. आणि मेन सगळ्यात म्हणजे मला काय होत होतं, अचानकच मला विकनेस यायला लागला, हातपाय एकदम गळून आलेत, कळा मारायला लागलेत, हाडं दुखायला लागलेत. असं मला कधी झालं नव्हतं. विकनेस असला तरी हाडं आपली दुखत नाहीत, फक्त असे स्नायू वगैरे दुखतात किंवा मग ताकद नाही असं वाटतं. हे वेगळं होतं काहीतरी. मला असं जाणवलं नव्हतं कधी, कारण दिवसभर आपलं काय होतं, माझं काय होतं, सकाळी लवकर उठ उठून दिवसभराची दगदग दगदग आणि संध्याकाळपर्यंत माझी एनर्जी पूर्ण डाऊन. मग गुडघे दुखणं, गुडघ्यातनी कळा येणं, पायाच्या बोटापर्यंत म्हणजे हाडं दुखणं हे व्हायला लागलं. मला मला याचं कारण अजिबात कळत नव्हतं. मी डॉक्टरकडे गेलो, त्यांना सांगितलं मला काय काय त्रास होतो आहे. मग ते पोटदुखी आहे त्याच्यासाठी त्यांनी मग अल्ट्रासाऊंड करायला सांगितले सांगितलं होतं, ते करून घेतलं. त्यामध्ये अजून काहीतरी म्हणजे रिपोर्ट पण आले आहेत, पण अजून आम्ही डॉक्टरच्याच रिप्लायची वाट बघतो आहे. पण त्या रिपोर्टमध्ये असं काही सिरियस नाही, पण का दुखलं ते मला अजून कळत नाही. जर गरज लागली तर मी परत डॉक्टरकडे जाणारच आहे. मेन मुद्दा म्हणजे इयरली चेकअपमध्ये तुमची बॉडी पूर्ण चेकअप करतात. कॅन्सरची काही लक्षणं आहेत का, मग लेडीजचे जे काही काही प्रॉब्लेम ते सगळं विचारून घेतलं, त्यांनी चेकअप करतात. मग युरिन चेकअप आणि ब्लड चेकअप. युरिन चेकअपमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. ब्लड चेकअपमध्ये दोन मेजर गोष्टी, एक म्हणजे थायर एक म्हणजे थायरॉईड, जे मला पहिल्यापासून होतं, पण मागच्या वर्षी डिलिव्हरीनंतर माधवच्या माधवला पण माझ्यामुळं असू शकतं म्हणून आमच्या दोघांचं पण थायरॉईडचे चेकअप केलं होतं. तर माझं ते ऑगस्टपर्यंत कमी आलं होतं. डॉक्टर म्हटले की तुमचं पण कमी आलं, तुम्ही गोळ्या घे नाही घेतल्या तरी चालतील, म्हणून मी बंद केल्या होत्या ऑगस्टपासून. आणि माधवला पण काही नाही आहे. आणि पण आता परत चेकअप केलं तर थायरॉईड आहे मला. आधी मला थायरॉईडची गोळी साडेबारा एम सी जीची आहे, आता ते वाढून मला पंचवीस एम सी जीची गोळी माझी चालू झाली, म्हणजे थायरॉईड वाढले माझं. पण थायरॉईडमध्ये दोन प्रकार असतात, एक वाढणारं आणि कमी होणारं. तर माझं कमी होणारं याच्यामधलं आहे, तर तो प्रॉब्लेम, तर त्याच्या आता गोळ्या चालू डॉ डॉक्टरने दिल्या होत्या, त्या चालू झाल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचा त्रास जो मला होत होता तो म्हणजे माझे पाय काय दुखत आहेत, मला विकनेसेस काय येतो आहे किंवा माझे स्नायू काय दुखायला लागलेत. तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे माझ्यात विटॅमिन डिफिशियन्सी आहे, म्हणजे विटॅमिन डीची कमतरता आहे आणि ती भरपूर कमी आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे डिलिव्हरी, त्याच्यानंतरचा जे आपल्याला त्रास होतो त्याच्यामुळे डिफिशियन्सी होतेच. त्याचबरोबर मी कधी इथं ऑक्टोंबरला आले अमेरिकेत. अमेरिकेत इथं आल्यापासून थंडी सुरू झाली, माझं घरातून बाहेर पडणं पूर्ण बंद झालं. त्यात इथं थंडी त्यामुळं, आणि थंडीमुळं इथं उन्हाळा ऊन पण कमी, त्यामुळं काय झालं माझे विटॅमिन डीचं विटॅमिन डी एकदमच कमी झालं. आणि अमेरिकेत राहण्याचा हा एक सगळ्यात मोठा तोटा म्हणायला हरकत नाही, जो आपल्यासारख्या भारतीयांना होतो, कारण आपण इंडियात इतके महिने घरात राहत नाही. त्याचबरोबर वातावरण आपलं चांगलं आहे, त्यामुळं आपल्याला विटॅमिन डीची एवढी कमतरता जाणवत नाही. म्हणजे आज प्रत्येकाला तो प्रॉब्लेम होतो, पण एवढं होत नाही तेवढं मला त्रास झाला. इथं तेच प्रॉब्लेम आहे. ज्यावेळी माधव नव्हता ना त्यावेळी आम्ही शनिवार रविवार काही ना काही ना करून बाहेर पडायचो, थोडं तरी सूर्यप्रकाश मला मिळायचा. पण माधव झाल्यापासून, इथं आल्यापासून मी बाहेर पडू शकत नाही, कारण मग त्याला थंडी वाजणार, त्यामुळं मला मग सूर्यप्रकाश मिळण्यास मिळालाच नाही. त्यामुळं व्हिटॅमिन डी एकदमच कमी झालं. त्याची माझी गोळी चालू आहे आणि त्यासाठी दाखवते तुम्हाला. तर मग ब्लड रिपोर्ट आल्यानंतर मग आपल्या इथं कसं ब्लड रिपोर्ट आपण जाऊन घेतो आणि मग डॉक्टरांना दाखवतो. इथं नसतं, जे इथले ब्लड चेकअप करतात ते डायरेक्ट डॉक्टरांना रिपोर्ट पाठवतात आणि मग डायरेक्ट मग डॉक्टरांना आपण जाऊन भेटायची गरज नाही. डॉक्टर मग गरज लागली तर भेटायला बोलवतात, नाहीतर मग सरळ फोनवरच सांगतात की तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आणि त्याचा तुम्हाला कुठल्या गोळ्या घ्यायच्यात. आणि त्या गोळ्या पण त्यांनी चिठ्ठी म्हणजे ती पावती आम्हाला देत नाहीत, प्रिस्क्रिप्शन. ते सरळ जे मेडिकल आहे आपल्या माझ्या आपल्या इन्शुरन्समध्ये कवर होणारं ते विचारून घेतात आणि त्यांना सरळ ते प्रिस्क्रिप्शन आपल्या नावासकट पाठवतात. आणि ते जाऊन मग त्या फार्मसीचा आपल्याला फोन येतो की तो किंवा मेसेज येतो, तुमचं मेडिसिन पिकअपसाठी तयार आहे, तुम्ही घेऊन जा. ती एवढी मोठी प्रोसेस आहे ही. तर ते झाल्यानंतर डॉक्टरांनी मला फोन केला होता की रिपोर्टनंतर की तुझं थायरॉईड पण आहे, पण त्याचं एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही, त्याची तुला गोळी एक वर्ष चालू ठेवायची आहे. परत विटॅमिन डी एकदमच कमी आहे तर तुला काळजी घ्यावी लागेल. आणि त्यामध्ये मग तुम्हाला सांगितलं होतं की मला सांगितलं होतं की दहा आठवडे एक गोळी घ्यायची तुला, म्हणजे दहा आठवडे दहा गोळ्या, असं करून तुम्हाला प्रत्येक आठवड्याला एक गोळी घ्यायची आहे. व्हिटॅमिन डीमध्ये पण व्हिटॅमिन डी थ्री आणि व्हिटॅमिन डी टू असतात. तर मला व्हिटॅमिन डी थ्रीची गोळी बाराशे पन्नास एम सी जी, माझं व्हिटॅमिन डी एवढं कमी आहे की त्यांनी मला एवढ्या प्रॉ पॉवरची गोळी दिली. हे फक्त दहा आठवडे गोळ्या घ्यायचे. त्याच्यानंतर मग त्यांनी कमी पॉवरची थोडीशी गोळी देणार, ती बहुतेक मला ती पण बहुतेक मला एक वर्ष घ्यावी लागेल. मला मैत्रिणींना हे सांगायचं होतं की आपल्यापैकी किती जणी आपल्या आपल्याला काय बॉडी काहीतरी त्रा आपल्या बॉडीला काहीतरी त्रास होतो आहे, शरीराला त्रास होतो आहे, तर त्याकडं लक्ष देतो आहे किंवा डॉक्टरला जाऊन पटकन दाखवते. आपल्याला वाटते की नाही असं दुखत असेल, दिवसभर एवढं काम केले किंवा काहीतरी झाले त्यामुळे अशक्तपणा आले असेल म्हणून पाय दुखत असतील, अंग दुखत असेल, असं करून आपण त्याकडं दुर्लक्ष करतो. जे मी पण इतके दिवस करत होते, पण मला सहन नाही झालं म्हणून मग म्हटलं शेवटी दाखवूया. एवढंच सांगायचं आहे की आपल्याला बॉडी हिंट देत असते की मला हा त्रास होतो आणि ते तुम्हाला कंटिन्यूस होते आणि तोच होतो आहे. तर मला वाटते तुम्ही अशा वेळी डॉक्टरकडे गेलंच पाहिजेत आणि इयरली चेकअप किंवा सहा महिन्यांनी तरी एकदा तुम्ही ब्लड चेकअप किंवा युरिन चेकअप, बॉडी चेकअप तरी नि निदान करून घेत जा. तर व्हिटॅमिन डीची कमतरता बॉडीमध्ये का होते? सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश तुम्हाला किती मिळतो आहे, कुठल्या प्रमाणात आहे, तुम्ही कुठं राहताय, कुठल्या एरियामध्ये राहताय त्यानुसार. जसं का आपण इंडियात राहतो तर आपल्याला एवढा त्रास होत नाही, तो असतो पण कमी प्रमाणात असतो. व्हिटॅमिन डीची डी क कमतरता म्हणजे सगळ्यांच्यामध्ये असते पण एवढी नसते, कॉमन प्रॉब्लेम आहे तो. पण ज्या एरियात आपण आम्ही आता राहतो आहे अमेरिकेत, तिथं हा जास्त प्रमाण आहे. अमेरिकेत पस्तीस टक्के लोकांना व्हिटॅमिन डीची कमतरता आहे. माहिती वाचूनच मी सांगायला लागले, तर अमेरिकेत हा प्रॉब्लेम जास्त आहे. होण्याचं दुसरं कारण म्हणजे जेवण, आपण काय खातो आहे, तर त्या म्हणजे व्हिटॅमिन डी नसेलच, हा घटकच नसेल तर मग कमतरता होऊ शकते. आणि ही कमतरता झाल्यावर मग आपल्याला त्रास काय काय होतो, तर मी तुम्हाला सांगितलं जसं मला काय काय त्रास झाला. एकतर हाडं दुखतात आणि वेगळ्याच प्रकारचा काहीतरी त्रास होता, वेगळ्या प्रकारे हाडं दुखायला लागतात, अशी कळा मारायला लागतात हाडातून, म्हणजे ते गुडघे चक्क दुखायला लागले होते आणि स्नायू आपल्या पोट पायाच्या पोटऱ्या वगैरे ते स्नायू दुखायला लागले, न पायाची ह बोटांची हाडं दुखायला लागली, मला इतका त्रास होत होता, म्हणजे मला उभारता येत नव्हतं, अशक्तपणा वगैरे जाणवणं.
आणि
हा व्हिटॅमिन डीची कमतरता हे कळल्यावर याच्यावर उपाय काय, तर जी कमतरता होण्याची जी कारणं आहेत तेच उपाय आहेत आपले. जसं की सूर्यप्रकाश, आपल्याला सूर्यप्रकाश भरपूर मिळाला पाहिजे पाहिजेत. त्याचबरोबर आपण जे जेवण खातो आहे त्यामध्ये ते घटक असला पाहिजेत. आणि तीन तीन नंबरचा उपाय म्हणजे गोळ्या. आता मी जशी गोळ्या घेते व्हिटॅमिन डीच्या गोळ्या, अमेरिकेत राहताना इथं बऱ्याच जणांना बघितले की मल्टीव्हिटॅमिन गोळ्या जास्त खातात, कारण इथं वातावरणच तसं आहे, त्यामुळं मग आपल्या बॉडीला ते घटक मिळत नाहीत, तर मग ते असे सप्लिमेंटद्वारे घ्यावं लागतं.
अजूनच
अजून एक मी जे वाचलं इंटरनेटवर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमध्ये, ते की तुम्हाला डिप्रेशन पण येऊ शकतं. जे मी इतके दिवस वाटत होतं की मला म्हणजे विकनेस तर आहेच, त्यावर माझ्या मूड स्विंग्स जास्त व्हायला लागलेत, चिडचिड जास्त वाढली. हे डिलिव्हरीनंतर पण होतंच, पण त्यामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असणं पण मोठं काम करते. जसं की माहीत नाही, तर डिप्रेशन म्हणजे काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे काय होते. आता ते मला सांगायचं नाही मला काय व्हायला लागले, म्हणून पण माझे व्हिडिओ रेग्युलर अजिबातच नाही आहेत. पण म्हटलं माझ्यासारख्या अशा बरेच मैत्रिणी आहेत, मैत्रिणी सोडा पण बाकीचे पण लोक आहेत तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, तर त्यांनी असं करू नका. हा खास व्हिडिओ मला यासाठीच करायचा होता. आशा आहे या या व्हिडिओतून तुम्हाला काही मदत झाली असेल, काही गोष्टी नव्याने समजल्या असतील. आणि मग हा व्हिडिओ मी आता इथंच थांबवते. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.